लक्ष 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 लक्ष.
राहुड घाटात भीषण अपघात, एक महिला ठार, सतरा जण जखमी. चांदवड तालुक्यातील राहुड घाटात शुक्रवारी दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. या विचित्र अपघातामध्ये सात ते आठ वाहनांचा सहभाग होता. या दुर्घटनेत एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून सतरा जण जखमी झाले आहेत. अपघातानंतर महामार्गावर वाहतूक ठप्प झाली आणि वाहनांच्या रांगा लागल्या. मुंबई ते आग्रा महामार्गावर कंटेनर, दोन ट्रक आणि दोन ते तीन कार अशा अनेक वाहनांमध्ये झालेल्या या अपघातामध्ये भारतीनगर मालेगाव येथील उषा मोहन देवरे वय वर्षे पंचेचाळीस यांचा मृत्यू झाला. तसेच अभिमान त्र्यंबक देवरे वय वर्षे त्रेचाळीस, मीराबाई महादू पवार वय वर्षे पन्नास, सार्थक योगेश पाटील वय वर्षे सात, शीतल सूरज चव्हाण वय वर्षे पंधरा, रोशनी बापू महाले वय वर्षे पासष्ट, ज्योत्स्ना तेजस महाले वय वर्षे तीस, बापू मानसिंग महाले वय वर्षे सत्तर आणि जिजाबाई भिला देवरे वय वर्षे सत्तर हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने नाशिक येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. याशिवाय तेजस बापू महाले वय वर्षे अडोतीस, तन्वीर आणि शेख वय वर्षे बत्तीस, आफरीन तन्वीर शेख वय वर्षे बत्तीस, सोनाली योगेश पाटील वय वर्षे पस्तीस, बळीराम त्र्यंबक देवरे वय वर्षे पन्नास यांना तन्वीर शेख वय वर्षे सात, रोमेहा तन्वीर शेख वय वर्षे पाच, आरवा तन्वीर शेख दीड महिना आणि रेणुका योगेश पाटील दीड वर्ष हे देखील जखमी झाले आहेत. मदत कार्य आणि वाहतूक व्यवस्था. अपघाताची माहिती मिळताच चांदवड टोल नाक्यावरील अपघात विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केले. जखमींना तातडीने चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे प्राथमिक उपचार करून गंभीर जखमींना नाशिक येथे हलविण्यात आले. अपघातानंतर रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या दुर्घटनेमुळे महामार्गावर बराच काळ वाहतूक ठप्प होती. मात्र पोलीस आणि प्रशासनाने तत्परता दाखवत वाहतूक सुरळीत केली. या अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. मात्र वाहतूक पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे. Nashik Laksh news bureau report, Chandwad.